मराठवाडा मुक्ती संग्रामाचा प्रेरणादायी इतिहास व लढाईतील प्रमुख स्वातंत्र्य वीरांचे नावे विविध साहित्यातून वाचण्यात येते, पण या प्रेरणादायी लढाईतील स्थानिक स्वातंत्र्य सैनिकांचे नावे माहीत होत नाहीत. वाचण्यात येत नसल्याने मराठवाडा मुक्ती संग्राम स्मारकांच्या परिसरात दर्शनी भागात लातूर जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वातंत्र्य सैनिकांच्या फोटोसह नावाचे फलक लावण्याच्या मागणीकरिता 2015 पासून निवेदने, धरणे, आंदोलन असे विविध लोकशाही मार्गाने पाठपुरवठा करून ही अद्याप स्वातंत्र्य सैनिकांचे फोटोसह नावाचे फलक लावण्यात आले नसल्याने मराठवाडा मुक्ती संग्राम स्मारकस्थळी ध्वजारोहणा प्रसंगी आलेल्या लातूर जिल्हाधिकारी वर्षा घुगे ठाकूर व लातूर शहर महानगरपालिका आयुक्त माननीय बाबासाहेब मनोहरे यांना शिष्टमंडळाने प्रत्यक्ष भेटून नाराजगी व्यक्त केली आहे. नाराजी व्यक्त करत असताना माननीय लातूर जिल्हाधिकारी यांच्याकडे लातूर जिल्ह्यातील 1253 सर्व स्वातंत्र्य सैनिकांच्या नावाची यादी सुपूर्द करून सदरील यादी मराठवाडा मुक्ती संग्राम स्मारकांच्या दर्शनी भागात लावण्याच्या मागणीचे निवेदन देण्यात आले. या शिष्टमंडळात स्वातंत्र्य सैनिक वारसदार ओमप्रकाश आर्य, दीपक गगने, डॉक्टर संजय जमदाडे, बालाजी गगने, डॉक्टर बालाजी रणक्षेत्रे यांची उपस्थिती होती. संगप्पा स्वामी, star Maharashtra news.